आता बाई म्हटल्यावरती महिलांना पाळी येणं आणि मग या सगळ्या दरम्यान तुम्ही हे काम करणार का? मग तुम्हाला त्यांनी अशी विचारणा केली असेल की तुम्हाला या काळात जमणार आहे का?
नाही, आम्ही आधी त्यासाठी महिनाभर त्यांना सांगतो, आम्हाला कळवा.
हां, आधी कळवा.
हां, आधी कळवा आणि एक चार पाच मुहूर्त सांगा. मग त्यातला आमचा कुठला ॲडजस्ट होईल आणि तुमचा कुठला ॲडजस्ट होईल त्याप्रमाणे आम्ही काम ठरवतो.
हं. अच्छा.
कारण अ, शेवटी अ, ते कुठेतरी बाई म्हणून एक आपल्यावरती एक रिस्ट्रिक्शन येतच ना.
हं. होय, आपली पण जबाबदारी की त्यांच्या भावना जपणं, पावित्र्य राखणं सगळ्या.
नाही, नाही, आपण पण तेवढं जपतोच ना. आपण देव मानतो म्हटल्यावरती आपण तेवढं जेव्हा आपण मुस दर्शनाला जातो तेवढा तेव्हा सुद्धा आपण अगदी अंघोळ-बिंघोळ ते स्वच्छ होऊन जातो.
हो, हो. हं, हं.
म्हणजे आम्ही आता कपडेसुद्धा जेव्हा बदलतो ना, देवाचे आमचे कपडे वेगळे असतात तिथले काम करणारे.
अच्छा.
ते तिथं आतमध्ये गाभाऱ्यात जाऊन मी म बदलते.
अच्छा.
म्हणजे असं नाही की काही घालून असं नाही. ते जे कपडेच आमचे वेगळे असतात सवळ्यातले.
हं.
तिथे जाऊनच ते बदलायचे.
हं.